मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय की जी काय विकास कामं या ठिकाणी आपण पाहिली आहेत, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. काळजी करू नका. संत तुकाराम, संत ज्ञानदेव, संत ज्ञानेश्वर अशा संतांचे आपण या ठिकाणी आदर्श, त्यांची विचारधारा आपण मनामध्ये ठेवत असताना सतगावमध्ये येण्याचा योग मिळाला. त्यात या ठिकाणी आज पलूस कडेगावमध्ये जसं स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांनी प्रतिसरकार केलं होतं, तसं लोकांच्या मदतीसाठी पुराच्या परिस्थितीमध्ये आम्ही तुमच्या आशीर्वादाने प्रतिसरकार इथं उभं केलं. आजचा दिवस इतका चांगला आहे की 10 लाख वारकऱ्यांना आम्ही देतो, ह्याचं मला मनापासून समाधान आहे, आनंद आहे. पण एवढं नक्की सांगतो, महिला सरपंच पदाची परंपरा पुढे चालू ठेवली तर दर वर्षाला आप्पा या गावाला 50 लाख देऊ. चला. आणि खरोखरच मी गावातल्या सर्व कार्यकर्त्यांचा धन्यवाद मानेल. तर एखाद्या गावात कुठलं विकास कार्य आणि त्याला निधी धरत असताना गावातले कार्यकर्ते, सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य हे कधी माझ्याकडे, कधी महेंद्र आप्पांकडे पाठपुरावा करत असतात की आमच्या गावातील, आमच्या वॉर्डातील हे विकास काम आणि ह्याला निधी अशा पद्धतीने तुम्ही धरावा, जेणेकरून आपल्या गावाला त्याच्या विकासामध्ये या ठिकाणी आणखी भर पडेल. आणि म्हणून ही जी काही ह्या माध्यमातून विकास निधी देण्याचं जे काम आम्ही करत आहोत, ते प्रत्यक्षपणे गाव स्वरूपी त्याची चांगली अंमलबजावणी करून त्या झालेल्या विकास कामांचा लाभ हा त्या गावातील, वॉर्डातील सर्वसामान्य लोकांना, माता भगिनींना, शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. हे खरं खरं गावातल्या कार्यकर्त्यांचं आणि ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि त्यांच्या सर्व सदस्यांचं कर्तव्य आहे. खरं योगायोग आहे, आषाढी एकादशी आहे. संत तुकाराम, संत ज्ञानदेव, संत ज्ञानेश्वर अशा संतांचे आपण या ठिकाणी आदर्श, त्यांची विचारधारा आपण मनामध्ये ठेवत असताना सतगावमध्ये येण्याचा योग मिळाला. त्यात या ठिकाणी आज पंढरपूरच्या वारीवर श्रद्धा असणारे जे गावातले वारकरी आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आज एक छोटीशी विनंती केली की आम्ही 1 गुंठा जागा पंढरपूरला घेतलेली आहे, गाव स्वरूपी निधी करून त्या ठिकाणी आम्ही ती जागा घेतलेली आहे. आणि मी सहज ती कागद सगळी चाळत होतो. 18 लाखाचं काहीतरी बजेट तिथं वारकरी निवास संत गावातल्या आपल्या लोकांसाठी आपण या ठिकाणी करणार आहात आणि तुम्ही आज आमच्याकडनं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली.
आणि मला मनापासून आनंद आहे. मी म्हणलं आज आषाढी एकादशी आहे, संत गावामध्ये वारकरी मागणी करतायत आणि म्हणून आज मी तुम्हाला जाहीर करून देतो की 10 लाखाचा निधी या ठिकाणी वारकरी साहेबांच्या आणि श्रीपतराव तात्या जे स्वतः एक वारकरी होते, अशा दोघांच्या ट्रस्टच्या माध्यमातून 5-5 लाखाचा निधी आपल्या सर्व वारकरी मंडळाच्या हातात लवकरच मी सुपूर्द करेन. मला शक्य नाही झालं तर मोहनदादा आणि महेंद्र आप्पा येऊन देऊन जातील. मी सुद्धा येऊ शकतो, फक्त श्रावणाच्या आधी येण्याचा प्रयत्न करतो. श्रावणात असं तर आपण तुम्ही येऊन बघावं. आणि म्हणून या ठिकाणी ही जे छोटी मोठी कामं आहेत, व्यक्तिगत असतील, कुणाची शैक्षणिक गरज असेल, कुणाची आरोग्याची सेवा असेल भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून, इतर सार्वजनिक कामं असतील, ही कामं सातत्याने सर्वसामान्य लोकांची, आपल्या माणसांची करण्याची संस्कार हेच शिकवण आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी आमच्यावर दिलेली. आपण उल्लेख केला अनेक गोष्टींचा. 18ला साहेबांचं दुःखद निधन झालं आणि एक मोठं आभार आपल्यावर कोसळलं. आणि तदनंतर 19च्या निवडणुकीच्या आधी दुर्दैवाने मोठं नैसर्गिक संकट आपल्यामध्ये आलं, महापुराचं. त्या काळात खरं तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच साहेबांचे एक पुण्य असेल, साहेबांची प्रेरणा असेल, आदरणीय मोहनराव कदम दादांचं एक मार्गदर्शन असेल, त्यांचे आशीर्वाद असतील, झोकून देऊन त्या अडचणीच्या काळामध्ये लोकांच्या संकटामध्ये आम्ही सगळेजण दिवस रात्र ते 25-30 दिवस काम करत होतो. आणि लागेल ती मदत, म्हणजे सरकार कुणाचं आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठल्या विचाराचं याची कसली पर्वा न करता पलूस कडेगावमध्ये जसं स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांनी प्रतिसरकार केलं होतं, तसं लोकांच्या मदतीसाठी पुराच्या परिस्थितीमध्ये आम्ही तुमच्या आशीर्वादाने प्रतिसरकार इथं उभं केलं. लोकांना लागेल ती मदत उभी केली होती, आरोग्याची असो, अन्नधान्याची असो, कुठले डॉक्टर असतील, औषध उपचार असतील, चारा असेल, या ठिकाणी जे जे काही लागेल, तुम्हाला आठवतो कुठली कसर सोडली नाही. स्वच्छता मोहीम राबवली, पुन्हा ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी सोडलं त्याला गेलं, त्याला लागेल ती मदत केली. हे कुठली कसर सोडली नाही. आणि सुदैवाने त्याच्यानंतर परिस्थिती आपल्या ती पुन्हा बदलली. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली.
त्यात सुद्धा बरंच काय आम्हाला पाहायला मिळालं. करोना न भूतो न भविष्यती असं कधी कोरोनाचा आजार कुणी पाहिला नव्हता, तो पाहायला मिळाला. त्यात सुद्धा लागेल ती मदत केली. कित्येकदा माजी सरपंच तसं गावातले कार्यकर्ते आपण सगळे या सगळ्या काळात मी गावातले दौरे करत होतो. लागेल ती मदत लोकांना काय होय, काय अडचणी ह्याची विचारपूस चालू होती. आणि तदनंतर महाराष्ट्रात राजकारण जे काय घडत गेलं हे सगळं आपण तुम्ही पाहिलं. मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय की जी काय विकास कामं या ठिकाणी आपण पाहिली आहेत, हे तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, काळजी करू नका. आणि म्हणून येणारा काळ आपल्याला अनुराव खूप काय करायचं, सगळ्यांना सोबत घेऊन करायचं. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाची भावना असते, इच्छा असते, पुढे समज गैरसमज असतात, थोडं गटाटाटाचा विषय असतो, परंतु एकदा तो विषय संपला, मतदारांनी त्यांचा कौल दिला की त्या विषयाला पूर्णविराम देऊन मागे न पाहता पुढे वळून सर्वसामान्य लोकांचा गावाचा विकास कसा करता येईल याच्यासाठी सगळ्यांनी एकत्रितपणे एक दिलाने एक विचाराने काम करायला पाहिजे. म्हणून आमच्या माजी सरपंच जरा भावनिक होऊन म्हणाल्या की कुणीतरी आमच्यावर आरोप केले, कोणतरी काहीतरी बोलत होतं. आता संजय राऊत माझ्यावर किती बोलायचे, मी विचार केला का? जाऊ दे म्हणलं, जाऊ दे, तिथं करायचं ते करायचं, बरोबर ना? आणि म्हणून या ठिकाणी फार गोष्टीचा विचार करायचा नसतो. जे योग्य आहे, जे मनाला योग्य वाटतं, परमेश्वराला योग्य वाटेल, जे लोकांच्या हिताचं आहे ते आपण आपल्या पद्धतीने करत जायचं. हेच पतंगरावजी कदम साहेबांनी मला शिकवलं आणि साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना शिकवलं. जे योग्य आहे ते करत राहायचं. म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचंय की आपल्या गावामध्ये खूप काही करण्यासारखं आहे. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये, आता तसा काळ कमी आहे, कारण 1.5-2 महिन्यातच, कदाचित 1.5च महिन्यात आचारसंहिता लागू होईल आणि आपल्या सगळ्यांचं वेगळं युद्ध सुरू होईल. महाराष्ट्रामध्ये काय घडलं आपण सगळ्यांनी पाहिलं. जे महाराष्ट्रात गेल्या 75 वर्षात कधी घडलं नाही, पक्ष फोडाफोडी, घर फोडाफोडी आणि सगळं फोडाफोडी करून ही सगळी मंडळी सत्ता ह्यांनी बळकोली. लोकांच्या आणि मतदारांच्या इच्छेखातर ह्यांना सत्ता मिळाली नाही, ते ह्यांनी हिसकावून घेतली. आणि हिसकावून घेतल्यानंतर जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेसमोर पहिली लोकसभेची निवडणूक आली तेव्हा 48 जागांपैकी 31 जागा महाविकास आघाडीच्या या ठिकाणी महाराष्ट्राच्या लोकांनी दिल्या. महाराष्ट्राच्या जनतेत 31 जागा.
आज महाराष्ट्राच्या लोकांना जे घडलं महाराष्ट्रामध्ये ते मान्य नाही. जे फोडाफोडी झाली, ज्या पद्धतीने या ठिकाणी राजकारण झालं, ज्या पद्धतीने या ठिकाणी कोणी काही स्टेजवर बोलत गेलं, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकारणाला शोभणारं नव्हतं. आणि याचा एक चोख उत्तर या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दिलं. आदरणीय आपण हे सांगितलं की माझ्यावर दक्षिण भारताच्या 5 राज्यांची जबाबदारी होती. आदरणीय राहुलजी गांधींनी 2 लोकांची समिती नेमली लोकसभेचे उमेदवार ठरवण्याची. मला एकदा सहज तुम्ही विचारलं, विश्वजीत जरा थोडा वेळ देऊ शकशील का लोकसभेच्या आधी? मी थोडं निवांत होतो, म्हणलं आपलं काय सांगलीचं कन्फर्म आहे, काँग्रेसला जागा मिळते, विशाल आपलं खासदार करायचं हाताच्या पंजावर, काय अडचण नाही, देतो म्हणलं साहेब वेळ. कशाला? नाही म्हणले ठीक आहे तुला सांगतो. डायरेक्ट पत्र आलं, तमिळनाडू, केरळा, कर्नाटका, आंध्र प्रदेश, तेलंगणा ह्या 5 राज्यांचे लोकसभेचे उमेदवार तुला आणि आणखी एका माणसाला निवडायचे. म्हणलं साहेब कसं शक्य आहे? नाही म्हणले मला माहिती आहे तू व्यवस्थित करशील. आणि म्हणून त्यावेळेस बँगलोर बिंगलोर चालू होतं, तिकडं बँगलोर चालू होतं, इकडं कुणीतरी ये भांचा बसून बसून इथं आता कुणी गेलं त्याच्यावर आज बोलत नाही. तर सगळा इतिहास मी बोललोय सांगलीच्या भाषणात, सांगलीचं भाषण ऐकलं असेल भास्कर. आणि म्हणून मला सांगायचं की तिकडं थोडं मी हे करत होतो, परंतु शेवटी लोकांच्या आशीर्वादाने तुम्ही सगळेजण पाठीशी राहिलात आणि महाराष्ट्रामध्ये असा इतिहास घडवला की काँग्रेस पक्षाच्या विचाराचा आपण अपक्ष खासदार या ठिकाणी निवडून आणला. हे सगळ्या लोकांचं प्रेम आहे, तुम्ही सगळ्यांनी साथ दिली म्हणून हे सगळं शक्य झालं. म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची की येणाऱ्या 2 महिन्यात सुद्धा मी युथ काँग्रेसचा 2 वेळा अध्यक्ष होतो, मला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमच्या आशीर्वादाने माझे काही संबंध आहेत, कार्यकर्ते आहेत, अनेकांना जिल्हा परिषद पंचायत समितीची तिकीट युथ काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून देऊ शकलो. आणि आज जे महाराष्ट्राचं वातावरण आहे, मी तुम्हाला सांगतो की 100% येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये येणार आहे. ह्यामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी जे चुकीचं वागलं, ज्यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि राजकारणाला गालबोट लावलं, अशा लोकांना आपल्याला बाजूला सारून या ठिकाणी पुन्हा महाराष्ट्र, आपला सांगली जिल्हा आणि पलूस कडेगावचे ही परंपरा या ठिकाणी अबाधित ठेवायची. आणि म्हणून ही सगळी जी काही आपण सार्वजनिक विषय मला या ठिकाणी मांडला, इतर काय अडचणी मांडले, निश्चितपणे गावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, सगळ्या ज्येष्ठांना विश्वासात घेऊन येणाऱ्या काळात ते प्रश्न आम्ही सोडवू. त्यांच्या मामाने आपल्या भावना व्यक्त केल्या, ते ज्येष्ठ आहेत, गेले अनेक वर्ष तुम्ही साहेबांबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं, म्हणून एक वेगळ्या अधिकाराने मला ते सातत्याने मार्गदर्शन करत असतात. आणि म्हणून या ठिकाणी मी नेहमी सांगत असतो, साहेबांचं काम वेगळं, माझं थोडंसं वेगळं, आणि माझं कसं वेगळं ते पाहिलंय लोकांनी.
मला एवढंच सांगायचं मामा, निश्चितपणे कुठेही कसली कसर या ठिकाणी राहणार नाही. जीव ओतून साहेबांनी जे जे या मतदारसंघामध्ये पाया रचला, उभा केला, त्याच्यावरच तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने पुढील मी काळात काम करत राहील. कधी मी असेल, कधी दादा आहेत, महेंद्र आप्पा आहेत, ही सगळी मंडळी आहेत. म्हणून मी सांगितलं अरुणराव, आजचा दिवस इतका चांगला आहे की 10 लाख वारकऱ्यांना आम्ही देतो, ह्याचं मला मनापासून समाधान आहे, आनंद आहे. म्हणून हे 10 लाखाचा चेक येणाऱ्या काळात मी शक्य झालं तर येतोच, नाही तर महेंद्र आप्पा किंवा दादा येऊन गावात एक गाव स्वरूपी सगळ्या आपल्या लोकांना तो चेक देऊन लगेच त्याचं काम आपण सुरू करू. इतरही काही गोष्टी आपण सगळ्यांनी मांडल्यात आणि मला वाटतं जाता जाता खरोखरच एक विषय चांगला मांडला मामा तुम्ही आणि आमच्या माजी सरपंच, विद्यमान सरपंच, की खरंच या गावाने इतिहास घडवला, महिला सरपंच बनली. आता तसं म्हणलं तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना महिलांच्या अंडरच काम करण्याची सवय. बरोबर की नाही? इंदिरा गांधींचा इतिहास आहे, इंदिरा गांधींचा इतिहास आहे, आदरणीय श्रीमती सोनिया गांधींचा एक या ठिकाणी वारसा आहे, प्रतिभाताईंचा आपल्याला वारसा आहे, देशाच्या पहिल्या राष्ट्रपती त्या होऊन गेल्या. आणि म्हणून या ठिकाणी आता घरगुती गोष्ट काढत नाही, ते आपापला विषय असतो, बरोबर की नाही? परंतु सांगायचा हेतू असा की आपल्या देशामध्ये, आपल्या परंपरेमध्ये, संस्कृतीमध्ये विद्या, सरस्वती, लक्ष्मी या सगळ्याला आपण एक मान सन्मान दिलेला आहे. आणि महिला सरपंच झाल्या तर मला असं वाटतं इतर जे काही गोष्टी होत असतात इतर त्या जरा कमी होतात, ते होतच नाही, बरोबर ना? आणि म्हणून या ठिकाणी मला वाटतं ही परंपरा जर गावाने या ठिकाणी पुढे चालू ठेवली तर आज मी तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या काळात तर सरकार आपलं येईलच. सरकार आल्यानंतर तुमचा कार्यकर्ता म्हणून मी महाविकास आघाडीचा कार्यकर्ता म्हणून त्या सरकारमध्ये काही ना काही काम करेलच, पण एवढं नक्की सांगतो, महिला सरपंच पदाची परंपरा पुढे चालू ठेवली तर दर वर्षाला आप्पा या गावाला 50 लाख देतो. चला मान्य तुझ्या का तुझ्या तू बघतोय तुझ्याकडे लक्ष माझं. आणि म्हणून या सगळ्यांनी नाही, निम्म सरपंच असतं ना गावात. ते पूर्वी गावात मी विदर्भात पूर्वी युथ काँग्रेसचा अध्यक्ष असा आप्पा असताना मी दौरे करायचो आणि माणसं यायची, हे मिस्टर सरपंच म्हणजे अहो ह्यांच्या पत्नी सरपंच, मिस्टर सरपंच.
तसंही काय वाईट नाही, तुमच्या गावात मिस्टर सरपंच होऊ शकतात भविष्यात, ज्यांना ज्यांना व्हायचंय. म्हणून या ठिकाणी तुम्ही आज सगळेजण मोठ्या संख्येने जमला. संतगावला खरं फार वेळ देण्याच्या भूमिकेतनं आनंदराव आम्ही आलो होतो, कारण बऱ्याच दिवसांनी इथे येण्याची संधी मिळाली, योग मिळाला. पण आंधळीला सुद्धा जवळजवळ 2-2.5 तास आज निवांत आम्ही त्या गावामध्ये काढले. तिथल्या लोकांना समाधान, आनंद वाटलं. पुन्हा एकदा गावातल्या सगळ्या विकास कामांबाबतीत निश्चितपणे मी आणि महेंद्रप्पा जातीने लक्ष घालू. संतगाव हे नेहमीच साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेलं गाव. महेंद्रप्पांनी उल्लेख केला की पलूस तालुका साहेबांना नेहमी लीड देत गेला आणि त्या लीड देणाऱ्या गावांमध्ये पहिली जी गाव आहे त्या संतगाव. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगू की संतगावचा कुठलाही माणूस माझ्याकडे, महेंद्रप्पांकडे कधी आला तर तो रिकाम्या हाताने परत जाणार. म्हणून आज तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज तुम्हाला मनापासून पुन्हा एकदा सदिच्छा शुभेच्छा देतो आणि माझी मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.